भाजपच्या प्रवक्त्यांना देखील मी चर्चेत सहभागी करून घेतोय. काय म्हणणं आपलं? भाजपच्या प्रवक्त्यांना देखील मी चर्चेत सहभागी करून घेतोय. काय म्हणणं आपलं?
गोपालजींना आता तेच सांगायचं आहे की आता किमान आता तरी खरं बोलायचं शिका. आता तुम्ही जनता, महाराष्ट्राची जनता तुमच्या सगळ्या गोष्टी ओळखून चुकले. तुम्ही गुजरातला उद्योग पळाले, उद्योग पळाले अशा कितीतरी खोट्या गोष्टी सांगून बघितल्या, परंतु लोक ह्या सगळ्या गोष्टी आता ओळखून चुकले, त्यामुळे लोक तुम्हाला साथ देणार नाही. आणि सत्य तुम्ही किमान आता इतरांशी खोटं बोललं तर ठीक आहे, पण स्वतःच्या मनाशी तरी खोटं बोलू नका, एवढं तरी गोपालजींना माझी विनंती राहील. आणि राहिला मुख्यमंत्री पदाबाबत, गोपालजी दिल्ली वाऱ्या किती झाल्या तुमच्या, कुणाकुणाच्या झाल्या आणि मुख्यमंत्री पदासाठी किती आतुर होतात सगळेजण, तुमच्यात तर अगदी मारामारीची वेळ आली होती मुख्यमंत्री पदासाठी.
अहो अहो अजून कशात काय नाहीये. अहो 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 अजून कसं तुम्ही इतका
त्यामुळं हे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला काही नव्यानं सांगायची गरज नाही.
इतकं हुरळून जाऊ नका,
तुम्ही कितीही
इतकं हुरळून जाऊ नका. अजून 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 घोडं मैदान पुढं आहे, थोडं वाट बघा, थोडं वाट बघा, इतकं हुरळून जाऊ नका.
लपवलं तरी लोकांना सगळं दिसतंय. लोक काही त्या
अतिशय म्हणजे अपरिपक्वता ते दिसेल.
नाही, आम्ही हुरळून जात नाही. आम्ही अजून म्हणतो की हे सुरुवातीचे जरी कल असले तरी आम्हाला गोपालजी खात्री आहे, आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता आमच्या बाजूने राहील आणि महायुतीला या ठिकाणी चांगल्या प्रमाणात यश या ठिकाणी मिळेल.
इतक्या लवकर ह्या निष्कर्षाला येण्यामध्ये काही अर्थ नाहीये.
आम्ही सध्याच्या कलावरून या ठिकाणी बोलत नाहीये, परंतु जे काही एक्झिट पोलनं या ठिकाणी अंदाज वर्तवले होते त्यापेक्षा सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी देऊ असं आम्हाला खात्री आहे.
मोठी बातमी महाराष्ट्रात
लाडक्या बहिणीनंतर लाडके भाऊ विजयी झाले.
विजय, विजय,
आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जे निकाल लागले ते चारही महायुतीच्या बाजूने लागले, त्याचाही आनंद आहे. आणि तुम्ही आपण म्हटलं नंदा तसं देवेंद्र फडणवीस यांना खूप घेरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातूनही त्यांनी त्यांचं नेतृत्व संयमी सुसंस्कृत असल्याचं एकदा सिद्ध केलं आणि यशस्वी नेतृत्व असल्याचं तेही या ठिकाणी त्यांनी सिद्ध केलं आणि महाराष्ट्राचा नेता म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी काम करताना ते दिसले.
राजेश, राजेश
आशाताई तुम्ही तो तरुण असेल, मराठा असेल आणि आश्चर्यकारक असेल.
पण फक्त जातीच्या आधारावर तुम्ही देवेंद्रजीचं नेतृत्व किंवा त्यांचं कर्तृत्व, त्यांचं काम आपण नाकारू शकत नाही.
सरप्राईज फेस
फक्त मराठा समाजाला द्यायचं, मराठा समाजाला देण्याबद्दल दुमत नाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, परंतु फक्त देवेंद्रजी मराठा नाही म्हणून त्यांना नाकारायचं असंही होऊ शकत नाही. शेवटी त्यांचं नेतृत्व, कर्तृत्व ते त्या ठिकाणी बघावं
आपण व्यक्त करतोय शक्यता.
ते
लागेल. आणि
शक्यता
नाकारलं जाणारच नाही.
देवेंद्रजींनी जे मागच्या काही वर्षात जे काम केलं आणि ज्या पद्धतीने त्यांचा संयम आणि सुसंस्कृत नेता म्हणून ते उदयास आले त्याकडे आपल्याला दुर्लक्षित करून चालता येणार नाही.
स्ट्रॅटेजी
ज्या पद्धतीनं हा रिझल्ट लागतोय त्या देवेंद्रजीचं मोठं योगदान आहे, तेही
ऐका ना, नाकारणारे आम्ही कोणीच नाहीये, ठरवायचं तुम्हीच आहे.
नाही नाही, नाकारत नाहीत ते, ते
नाकारून नाही, त्यांना मी सांगतोय
हा.
नाकारत नाहीत.
नाही, नाकारण्याचा प्रश्नच नाही.
नाही, फक्त एक जात म्हणून आपण, कारण महाराष्ट्र
प्रश्न हा आहे नाही
शक्यता आहे, हा ती एक शक्यता आहे की असं होऊ शकतं, कारण मध्य प्रदेशात असं झालेलं आहे,
त्यांनी एक मोठी शक्यता वर्तवली आणि त्याच्यामध्ये गैर काही नाही, कारण भाजपनं अनेक राज्यात असं केलंय.
असं केलंय ना,
राजस्थानात असं झालेलं
हा.
आणि ते केव्हा केलंय?
आहे.